नमस्कार मित्रांनो, मी योगेश जाधव आपलं सर्वांचं माझ्या या लाईव्ह सेक्शनमध्ये हार्दिक स्वागत करतो. गेल्या अनेक दिवसांपासून मी पण शैक्षणिक कार्यात त्या ठिकाणी कार्यरत आहे आणि या शैक्षणिक कार्यामध्ये अनेक अनुभव त्या ठिकाणी आलेत आणि अजूनही त्या ठिकाणी येत आहेत. शिक्षण क्षेत्रामध्ये अनेक बदल होणं त्या ठिकाणी गरजेचं आहे आणि हा बदल त्या ठिकाणी आपण सर्वांनी मिळून करायचा आहे असंही मला त्या ठिकाणी मनापासून वाटतं. आणि म्हणून आजचं हे लाईव्ह सेक्शन त्यासाठी मी त्या ठिकाणी घेतलेलं आहे की शिक्षण क्षेत्रातील अनेक गोष्टी आहेत, अनेक घटक आहेत. हे जे घटक आहेत या घटकांनी मिळून एकत्र येऊन त्या ठिकाणी जर बदल करण्याचं ठरवलं तर हा बदल निश्चितच होऊ शकतो. आणि म्हणून आपण सर्वजण हे लाईव्ह सेक्शन पूर्ण वेळ त्या ठिकाणी ऐकाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. ठीक आहे, आपण जास्त वेळ वाया न घालवता मी या ठिकाणी मूळ विषयाकडे त्या ठिकाणी वळतो. आपला आजचा जो काही विषय आहे यामध्ये शिक्षक, शिक्षण, विद्यार्थी आणि पालक यांच्यामध्ये आंतरसंबंध कसा असावा, सहसंबंध कसा असावा, यांच्यात जर जोडणी व्यवस्थित असेल किंवा एकमेकांमध्ये जो काही संबंध आहे हा संबंध त्या ठिकाणी शाळेशी व्यवस्थित असेल तर त्यावेळेला एका विद्यार्थ्याचा किंवा बालकाचा विकास त्या पद्धतीने किती चांगल्या पद्धतीने आपल्याला करता येऊ शकतो हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आपल्या अनेक जीवनातील जे काही अनेक प्रश्न असतात, बऱ्याच वेळेला त्या ठिकाणी मुलांना कसं वागावं किंवा मुलांशी कशा पद्धतीनं संबंध ठेवावे, त्यांचं वाढत्या वयाबरोबर मुलं त्या ठिकाणी बऱ्याच वेळेला प्रत्युत्तरही देतात, बऱ्याच वेळेला त्या ठिकाणी पालक हतबल होतात, त्यांना त्यावेळेला त्या ठिकाणी कळत नाही की आपण त्यांच्याशी कशा पद्धतीनं वागलं पाहिजे, बरोबर. तर ते माझ्या अनुभवानुसार मी जे काही अनुभवलेलं आहे त्यानुसार मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. बाकी तुम्हाला जर त्या ठिकाणी काही सजेशन असेल किंवा काही वेगळं त्या ठिकाणी सांगायचं असेल, त्याच्यात काही मुद्दे ॲड करायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये त्या ठिकाणी सांगू शकता. तर पहा, पहिला आपला पॉईंट असा आहे की शिक्षण नेमकं काय आहे. आपण जे शाळेत शिकतोय, शाळेत जे पाठवतोय मुलांना ते त्या ठिकाणी शिक्षण आहे की अजून काही शिक्षणाची व्याख्या वेगळी आहे, हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर मुळात मुद्दा हा आहे की शिक्षण म्हणजे त्या ठिकाणी शालेय पुस्तकं जे काही असतील या शालेय पुस्तकांचा आपल्या व्यवहारिक जीवनामध्ये आपल्याला उपयोग करता येणे याला आपण शिक्षण म्हणतो. सरळ भाषेमध्ये आपण जे शालेय जीवनामध्ये शिक्षण घेतो, हे शालेय जीवनातील शिक्षण त्या ठिकाणी जे घेतलेलं असेल त्याचा आपल्याला व्यवहारामध्ये जर उपयोग करता आला तर ते खऱ्या अर्थाने शिकलेले आहेत किंवा शिक्षित आहेत असं आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. कारण समाजातील जे काही वास्तव जीवनातील जे काही शिक्षण आहे हे शिक्षण आणि शाळेमध्ये जे काही शिक्षण मिळतंय हे शिक्षण यांच्यामध्ये बरीचशी तफावत आपल्याला या ठिकाणी जाणवते. जे काही महात्मा गांधींनी पण असं म्हटलं होतं की जे काही माझ्या शाळेत शिकवलं जातं ते माझ्या समाजात घडत नाही आणि जे माझ्या समाजात घडतं ते माझ्या शाळेत शिकवलं जात नाही. आणि हेच वाक्य जर त्या ठिकाणी आपण पाहिलं तर बऱ्याच अंशी त्या ठिकाणी खरं पण आहे. कारण जे जीवनाच्या अनुभवातून किंवा जीवनाच्या शाळेमध्ये आपल्याला जे काही शिकायला मिळतंय ते त्या ठिकाणी आपल्याला शालेय जीवनामध्ये कमी प्रमाणात शिकवलं जातं किंवा शालेय पुस्तकांमध्ये तो अभ्यास आहेच नाही एवढा. ठीक आहे. तर म्हणून आपण त्या ठिकाणी ह्या जीवनातील उदाहरणांना किंवा जर समजून घ्यायचं असेल तर त्यावेळेला आपल्या शालेय पुस्तकांमध्ये जे ज्ञान आहे ते ज्ञान आपल्याला व्यवहारामध्ये त्या ठिकाणी वापरता आलं पाहिजे. ते खरं शिक्षण आहे. आणि म्हणून अशा शिक्षणाकडे आपण त्या ठिकाणी वळलं पाहिजे. कारण शिक्षण हा असा एक मुद्दा आहे जो त्या ठिकाणी आपलं भविष्य उज्ज्वल करू शकतो. कारण शिक्षणाने माणूस मोठा होतो आणि त्याला अन्यायाविरुद्ध बंड करून उठण्याची एक प्रेरणा मिळते. आणि म्हणूनच त्या ठिकाणी आपण या शिक्षणाकडे त्या ठिकाणी किंवा अशा शिक्षणाकडे त्या ठिकाणी वळलं पाहिजे. जसं की बाबासाहेबही त्या ठिकाणी म्हणतात की आपण वाचलं पाहिजे, कारण वाचनाने त्या ठिकाणी आपलं मस्तक सुधारतं आणि सुधारलेलं मस्तक त्या ठिकाणी कोणाही पुढे नतमस्तक त्या ठिकाणी होत नाही. आणि अशा पद्धतीनं जर आपल्याला कोणासमोर नतमस्तक व्हायचं नसेल तर त्यावेळेला आपल्याला त्या ठिकाणी वाचलं पाहिजे. वाचलं म्हणजे नुसतं वाचनच करायचं असं नाही, कारण वाचन असं करा ज्याच्यातून त्या ठिकाणी आपल्यामध्ये काहीतरी बदल होईल. ठीक आहे, त्याच्यातून आपल्याला काहीतरी बोध घेता येईल. आणि म्हणून वाचाल तर वाचाल असंही आपल्याला सांगितलं जातं. म्हणून वाचणंही गरजेचं आहे, कारण वाचल्याने आपलं मस्तक सुधारतं आणि सुधारलेलं मस्तक कोणाही पुढे नतमस्तक होत नाही. आपल्याला जर कोणासमोर नतमस्तक व्हायचं नसेल तर त्यासाठी आपल्याला वाचलं पाहिजे, शिकलं पाहिजे. ठीक आहे. शिक्षण हे शालेय जीवनातील काही पुस्तकं आहेत, या पुस्तकांमध्ये त्या ठिकाणी आपल्याला अनेक उदाहरणं दिलेले असतात, अनेक बोध दिलेले असतात. यांच्या वेळेला या उदाहरणांमध्ये आपल्या जीवनातीलही काही उदाहरणं असतात, पण बऱ्याच वेळेला आपण ते फक्त काय करतो, परीक्षा मला द्यायची आहे, मला पेपरमध्ये चांगले मार्क पडायला पाहिजे या दृष्टिकोनातून आपण त्या ठिकाणी ते वाचत असतो.
परंतु खरं जीवन जर किंवा खरं शिक्षण जर आपण पाहिलं तर फक्त परीक्षा पास होण्यापुरतं एवढं मर्यादित नाही आहे. खऱ्या जीवनाची सुरुवात तर आपण त्या ठिकाणी दैनंदिन जीवनामध्ये जो काही अनुभव आपण त्या ठिकाणी घेतो तो त्या ठिकाणी त्याच्यातून आपल्याला पाहायला मिळतो, बरोबर. आता ह्या शिक्षणामध्ये ज्यावेळेस तुम्ही त्यांना पहिल्या इयत्तेत शिकलेले आहेत ते शेवटच्या 12वी इयत्तेत किंवा त्यांचं जे शिक्षण होतं आहे तिथपर्यंत कसं कामाला येईल? तर हे जे प्रकार आहेत हे अशा पद्धतीने फक्त हे परीक्षेपुरतं वाचणं झालं आणि म्हणून हे सर्व विसरत चाललेलं आहे. आणि म्हणून आपल्याला हे परीक्षेपुरतं न वाचता जीवनात मला कुठेतरी कामाला येणार आहे, याचा मला कुठेतरी उपयोग होणार आहे, या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी वाचणं किंवा अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि जोपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी नुसतं पाठांतर परीक्षेपुरतं करत आहात तोपर्यंत तुमचं कोणत्याही पद्धतीने चांगलं पाठांतरही होणार नाही आणि अभ्यासही होणार नाही. आणि म्हणून प्रत्येक गोष्ट समजून घेण्यावर त्या ठिकाणी भर दिला तर त्या ठिकाणी गरजेचं आहे. आणि यासाठी मुलांना योग्य ते शैक्षणिक वातावरणही मिळणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला त्या ठिकाणी त्यांची शिकण्याची इच्छा असते, पण त्यावेळेला त्यांना त्या ठिकाणी शैक्षणिक वातावरण उपलब्ध होत नाही. कारण आपल्याकडे असे अनेक घटक आहेत, ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांच्याकडे शिक्षण म्हणजे त्याला शिक्षणाची गोडी नाही आहे, आणि ज्याच्याकडे शिक्षणाची गोडी आहे, ज्याला रुची आहे त्या शिक्षणामध्ये, त्याच्याकडे तो पैसा नाही. आणि असे जे काही घटक आहेत या सर्वांना जर सामावून घ्यायचं असेल तर शिक्षण क्षेत्रातला जो काही काय प्रोग्राम आहे हा विकसित करून त्यासाठी योग्य त्या ठिकाणी सहकार्य वाली असतील किंवा पॅरेंट्स असतील, विद्यार्थी असेल, शिक्षक असेल, शालेय घटक असतील, समाज असेल, या सर्वांची खूप महत्त्वाची भूमिका या शिक्षण क्षेत्रामध्ये असते. आणि म्हणून कारण की शाळा हा समाजाचा एक छोटासा आरसा आहे. मुलांची पहिली शाळा ते असते ते कुटुंब, आणि या कुटुंबातून त्या ठिकाणी तो शिकून मोठा होतो. आणि त्याच पद्धतीनं दुसरी शाळा त्याची ही शालेय जीवनातील जी काही शाळा आहे त्याची ती शाळा असते. आणि या शाळेमध्ये त्या ठिकाणी जो एकत्र येतो त्या ठिकाणी अनेक जाती धर्म या पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला विचार करणे किंवा अशा शिक्षणासाठी आपला आग्रह असणं गरजेचं आहे. फक्त आपण त्या ठिकाणी शिक्षण मला पैसा मिळावा किंवा पैसा मिळवता यावा यासाठी घेत असाल तर ते संकुचित होईल. तुम्ही जर त्या जीवनामध्ये त्या भूमिका शिक्षण शिक्षण आहे.
त्या ठिकाणी मुलं आहेत ते चुका करणारच आहेत, बरोबर? मुलांच्या हातूनच चुका होतील. आणि ही पण गोष्ट लक्षात घ्यायची की मुलं चुका करतायत याचा अर्थ त्याच्याकडे दुर्लक्ष करा असंही मी त्या ठिकाणी म्हणणार नाही, कारण त्यांना योग्य वेळेला जर अडवलं गेलं नाही तर त्यांच्या हातून कदाचित मोठी चूक होण्याची शक्यता. आणि म्हणून त्याला योग्य वेळेला प्रेमाने असेल, प्रेमाने पनिशमेंट करून असेल, शिक्षा करून असेल, काही शारीरिक नाही म्हणत आहे मी, ज्याच्यामुळे विद्यार्थ्यांना किंवा मुलांना त्या ठिकाणी शारीरिक इजा होईल अशी शिक्षा अजिबात करू नये, त्याला मी अजिबात सहमत देणार नाही, अनुमती पण नाही. ठीक आहे. तर असे जे आहेत, परंतु अशी पनिशमेंट त्याला दिली पाहिजे ज्याच्यातून त्याला शिकता आलं पाहिजे. तो गुन्हेगारीकडे न वळता योग्य जे वळण लावायचे आपल्याला त्याच्याकडे तो वळला पाहिजे आणि यासाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे. त्या पद्धतीची शिक्षा त्याला त्या ठिकाणी दिली गेली पाहिजे किंवा तसं त्याला समजवलं गेलं पाहिजे. कारण मुलं हे शाळेमध्ये शिस्त शिकवायला येत नाहीत, शिकायला येतात. आणि म्हणून हा मूळ मुद्दा आपल्याला त्या ठिकाणी लक्षात ठेवून त्याला शिस्त फक्त शिकवायची, बरोबर? त्याच्याकडून शिकवण्याची किंवा तसं वर्तन करण्याची अपेक्षा आपण साहजिकच करू शकतो, परंतु तो ती शिस्त शिकवू नाही शकत. स्वतःमध्ये तो शिस्त लावणार आहे, लावतोय, शिकतोय, धडपडत का असेल आपण शिकण्याचा प्रयत्न करतोय आणि याला आपण त्या ठिकाणी शिक्षकानं एक पाठबळ दिलं पाहिजे किंवा त्याला शिकण्यासाठी प्रेरणा दिली पाहिजे. कारण एखादा बिल्डिंग जर त्या ठिकाणी पडली किंवा काही झालं तर एखाद्या इंजिनियरचं नाव येतं. साध्या भाषेत दुसऱ्या शब्दात सांगायचं म्हटलं की एखादा इंजिनियर जर चुकला तर एखादी बिल्डिंग पडेल, एखादा डॉक्टर चुकला तर 1500 पेशंट मरतील. पण एखादा शिक्षक जर त्या ठिकाणी चुकला असेल, त्याने जर चुकीचा शब्द वापरला तर तो पिढ्यानपिढ्या त्या ठिकाणी बरबाद करून टाकतो. आणि म्हणून शिक्षक शिक्षक आहेत, अतिशय सलाम करावा असं वाटतो, नमस्कार करावा असं वाटतो, कौतुक करावं असं वाटतं. आणि अशा शिक्षणामुळे शिक्षण क्षेत्रातले जे काही पवित्रता आहे, त्याच्यातलं जे काही गांभीर्य आहे ते टिकून राहतं आणि मुलांना खऱ्या शिक्षणाचा एक संदेश, मेसेज त्या ठिकाणी जातो. समाजामध्ये त्याचं स्थान एक वेगळ्या पद्धतीनं निर्माण होतं. शिक्षकाने त्याच्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या वयोगटानुसार शिक्षकाने त्याची अध्यापन पद्धती अवलंबली पाहिजे. ठीक आहे, जेणेकरून त्या ठिकाणी एक योग्य वयोगटातील जे काही मुलं आहेत यांना त्यांच्या वयोगटानुसार जर शिक्षण पद्धती राहिली तर त्यांना शिक्षणामध्ये रुची पण वाटेल, रसही वाटेल आणि त्या पद्धतीने ते शिकण्याचा प्रयत्न नक्कीच करतील. परिपूर्ण असं विषयाचं ज्ञान घेऊन शिक्षकांना त्या ठिकाणी वर्गामध्ये गेलं पाहिजे, जेणेकरून त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्याला कोणताही प्रश्न पडला तर तो त्यावेळेला यदा कदाचित असं होऊ शकतो आपण त्यांना आणि दुसऱ्या दिवशी आठवणीने ते उत्तर त्या ठिकाणी त्यांना द्या. म्हणजे तेव्हा तो असं नाही म्हणणार विद्यार्थी, जाऊ द्या माझ्या सरांना काही येत नाही, असं नाही म्हणणार. तो तो त्या ठिकाणी त्याच्या मनात विश्वास निर्माण करा की ठीक आहे, प्रत्येक गोष्टीचं उत्तर त्या ठिकाणी प्रत्येकाला येईल असं नसतं किंवा आठवण त्याच वेळेला येईल असं पण नसतं. त्यामुळे तुला मी उद्या उत्तर देतो किंवा थोड्या वेळाने उत्तर देतो, अशा पद्धतीने त्याला योग्य ते समज देऊन त्याला ते परिपूर्ती पण करणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही ही परिपूर्ती आठवणीने त्या ठिकाणी करतात त्यावेळेला ते खरंच एक ते काय आपण अशा या पेशामध्ये आल्यानंतर विद्यार्थी, ठीक आहे, कारण शिक्षकांचं सर्वात पहिले अनुभव विद्यार्थी करतात. त्याला जर तुम्ही लहानपणी शिकवलं ना की ये ये बा, मला माझ्या सरांनी माझ्या मॅडमांनी असंच सांगितलेलं आहे, असंच बोलायचं, असंच बोलावं लागतं, थोडी मेहनत घेणं पण गरजेचं आहे. जसं की तुम्हाला एक गोष्ट होते याच्यावरून, एक शिक्षक त्या ठिकाणी वर्गामध्ये येतात आणि मुलं त्या ठिकाणी आपसात भांडताना दिसतात. त्याच्यातून त्यांना तो आणि मुलांकडनं त्या ठिकाणी योग्य कारण मागण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस त्या ठिकाणी एकाने सांगितलं की सर, माझी घड्याळ त्या ठिकाणी मी ठेवली होती बॅगेत आणि ती बॅगेतून माझी घड्याळ त्या ठिकाणी चोरी झाली. आता ह्या वेळेला त्या ठिकाणी सर आले, थोडा वेळ शांत राहिले, त्याचं बोलणं ऐकून घेतलं, प्रार्थना सुरू झाली, सर्वांना सांगितलं की त्या ठिकाणी डोळे बंद करा. त्यांनी डोळे बंद केलेत आणि त्या शिक्षकानं त्या ठिकाणी गुपचूप त्या ठिकाणी मुलांच्या मध्ये रांगांमध्ये फेरी मारली आणि प्रत्येकाच्या खिशाला त्या ठिकाणी हात लावून पाहिला. एकाच्या खिशामध्ये खरोखर ती घड्याळ सापडली. सरांनी गुपचूप त्या ठिकाणी ती घड्याळ हातात घेतली आणि ज्याची होती त्याला त्या ठिकाणी देऊन दिली. पुन्हा नवीन त्या विद्यार्थ्याचं नाव ज्याने घेतलं होतं त्याचं नाव सुद्धा त्या ठिकाणी वर्गात सांगितलं नाही. त्या सर्व मुलांनी त्याला चोर म्हणून अथवा काहीतरी चिडवलं असतं, त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला असता. परिणामस्वरूप काय होतं, तो विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण क्षेत्र सोडून वेगळ्याच कोणत्या तरी विचारात पडला असता आणि तो त्या ठिकाणी वेगळा वाहवत गेला असता. वंदन करतो की सर, तुम्ही त्यावेळेस त्या ठिकाणी मला जे नसलं तर त्यांचं अभ्यासाचं लक्ष पाहिजे तेवढ्या वेळ ठिकाणी आपण लक्षात घ्यायचंय. आणि अशामध्ये शिक्षकांनी जर तुम्हाला काही रागवलं असेल तर त्या शिक्षकाला त्या ठिकाणी त्याच वेळेला कधीच प्रत्युत्तर देऊ नका, कारण शिक्षक हा एक असामान्य व्यक्ती आहे. शिक्षकाने जर पाहिलं तर त्या ठिकाणी तो या जगात प्रलय पण आणू शकतो आणि शिक्षकाने जर मनाशी ठाणलं तर या जगाचं नंदनवनही करू शकतो. एवढी ताकद त्याच्याकडे त्या ठिकाणी आहे आणि म्हणून त्या शिक्षकाचा अपमान होईल असं कोणतेही यांच्याकडून व्हायला नकोय याला सहमती देतो. आणि ही गोष्ट लक्षात ठेवा, जीवन जगताना आपल्याला अनेक अडचणी येतात, तर त्या अडचणी आल्या म्हणून आपलं चालणं सोडू नका. फुलांच्या पायघड्यांवर चालताना काटे बोचले, चालण्याची गती त्या ठिकाणी वाढवतात.
शालेय जीवनामध्ये त्या ठिकाणी खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. आपले मुलं ते त्या ठिकाणी मोठ्या विश्वासानं शाळेला त्या ठिकाणी पाठवतात. पण शाळेला पाठवून दिलं याचा अर्थ फक्त शिक्षकांची जबाबदारी आहे, आपले काहीच नाही असं नाही. पालकांची या ठिकाणी खूप मोठी जबाबदारी असते किंवा भूमिका असते. शालेय शिक्षणामध्ये पालकांना